कल्याणी सिल्कमध्ये म्हणा किंवा गडवाल सिल्कमध्ये म्हणा, आपल्याकडे इथे ऑफर मान्सून सेलचे धमाकामध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे. मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये गडवाल सिल्क पंधराशेला दोन ठेवले. आता बघा बेंगलोर कांजीवरममध्ये बघा आपल्याला इथे ऑफरमध्ये मात्र सातशे नव्वदला भेटणार तुम्हाला. हे मात्र सातशे नव्वद रुपयाला बघा बनारसी सिल्कमध्ये आहे बघा. आपल्याला आता मान्सून धमाकादार सेल ऑफरमध्ये अठराशे रुपयाची साडी मात्र अकराशे पन्नासला बसणार आहे तुम्हाला. ओरिजिनल कांजीवरम ओलवर असं मीनाकारी डिझाईन्स आहे बघा, जे की आपल्याला इथे ऑफर मान्सून धमाकादार सेलमध्ये मात्र चोवीसशे नव्वदला ही साडी काढली आपण.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी घेऊन आलेली आहे तुम्हाला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे या ब्रँचमध्ये. संपूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओत आपण खास असं मान्सूनचं ऑफर कलेक्शन बघणार आहोत. खूप खूप छान छान असं कलेक्शन आलेलं आहे. खूप छान आणि नवीन स्टॉक आहे, तुम्ही इथे बघू शकता. ट्रेंडिंग साड्यांचा संपूर्ण स्टॉक या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयात आता आपण संपूर्ण कलेक्शन.
आता लोकांची खूप आवड आणि खूप म्हणजे ट्रेंडमध्ये चालत सर्वात एक नंबर आयटम तक्षशिला पैठणीमधून. तक्षशिला पैठणीमध्ये सध्या एक नंबर ट्रेंड चालले आहे आणि सॉफ्ट कापडमध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे चौदाशे आणि पंधराशे रुपये. आपल्याला इथे ओरिजिनल तक्षशिला तुम्हाला सातशे रुपयाला भेटेल, चौदाशे रुपयाला दोन बघा. आणि कलर पण बघा एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे, सात ते आठ कलर आहे त्याच्यामध्ये बघू शकता आपण. हे बघा कलर पण बघा किती सुंदर सुंदर कलर आहे. मात्र चौदाशे रुपयाला दोन, एका साडीच्या किमतीमध्ये आपल्याला दोन साड्या भेटते आता मान्सून ऑफर मध्ये बघा. सुंदर सुंदर कलर आहे आणि याच्यामध्ये डिझाईन्स पण भरपूर आहे. व्हिडिओ मध्ये कसं आहे, इतकी डिझाईन दाखवते येते, इथं आले की तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पण पन्नास शंभर डिझाईन बघायला भेटणार तुम्हाला. बघा मात्र सहाशे नव्वदला डॉलर पैठणीमध्ये. हे बघा कांजीवरम सिल्क साडीमध्ये सॉफ्ट कांजीवरममध्ये, जे की मार्केटला किंमत आहे पंधराशे सोळाशे मध्ये. प्रत्येकाची डिझाईन वेगळे वेगळे येणार, प्रत्येकाच्या मध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स येणार, वेगळे वेगळे बॉर्डर येणार, कॉन्ट्रास्टमध्ये येणार. जे की पंधराशे रुपयाला साडी मात्र सहाशे नव्वद रुपयाला बघा. मिक्स डिझाईन येणार याच्यामध्ये. कलर पण बघू शकता आपण, कलर पण दहा ते पंधरा कलर आहे, डिझाईन्स पण वेगळे वेगळे आहे, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे बघा. हे बघा.
मात्र सहाशे नव्वद रुपयाला बघा कांजीवरम साडीमध्ये बघा, मान्सून धमाकादार सेल ऑफरमध्ये. हे बघा मधुशाला सिल्कमध्ये आहे, मार्केटला किंमत आहे याची आठशे नव्वद रुपये, आपल्याकडे मात्र आणि मात्र चारशे पन्नास रुपयाला मधुमाला सिल्क भेटणार बघा. सॉफ्ट कापडमध्ये मधुमाला सिल्कमध्ये बघा. ह्याच्यामध्ये कलर पण बघा खूप सुंदर, मात्र चारशे पन्नास ऑफरमध्ये मान्सून सेलमध्ये बघा. बघा किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि खूप सुंदर साडी आहे. हे बघा, हे पण आपल्या जोडी ऑफरमध्ये काढले चमक सिल्क म्हणून बघा, आठशे रुपयाला जोडी, सिंगल साडी साडेचारशेला, आठशे रुपयाला जोडी बघा, आठशे रुपयाला जोडी. हे बघा पटोला सिल्कमध्ये, जे की मार्केटला किंमत याची बाराशे तेराशे रुपये, आपल्याकडे मात्र सहाशे पन्नास रुपयाला बसणार बघा. कलर पण बघू शकते, खूप सुंदर सुंदर कलर आहे, मात्र सहाशे पन्नास रुपयाला पटोला सिल्क बघा. आता मान्सून धमाकादार ऑफर लावले, त्याच्यामध्ये आपल्याला मात्र सहाशे पन्नास रुपयाला ही पटोला सिल्कची साडी भेटणार आहे तळेगाव दाभाड्यामध्ये. आणि याच्यानंतर बघा जोडी ऑफरमध्ये लक्ष्मी सिल्कमध्ये सातशे रुपयाला दोन बघा, सातशे रुपयाला दोन, सातशे रुपयाला दोन बघा किती सुंदर सुंदर आहे जोडी ऑफरमध्ये धमाकादार, सातशे रुपयाला दोन. हे बघा सिल्कमध्ये बघा, कांजीवरम सिल्कमध्ये हे पण मार्केटला किंमत आहे याची सहा हजार रुपये साडेपाच हजार रुपये किंमत आहे याची. ओरिजिनल कांजीवरम ऑलओव्हर असं मीनाकारी डिझाईन्स आहे बघा, जे की आपल्याला इथे ऑफर मान्सून धमाकादार सेलमध्ये मात्र चोवीसशे नव्वदला ही साडी काढली आपण. आणि हे सेम ऑफर सेम साड्या आपल्याला चिंचवडचे द्वारकादास शामकुमार आहे तिथे पण आपल्याला अवेलेबल भेटणार आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघायला गेले तर बघा कलर पण खूप सुंदर सुंदर आणि मिक्स डिझाईन येणार याच्यामध्ये, डिझाईन सेम मध्ये येणार नाही, प्रत्येक डिझाईन वेगळे वेगळे येणार. मात्र चोवीसशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे कांजीवरम सिल्कमध्ये बघा. रुक्मणी पैठणी म्हणून ओळखून जाते, हे पण आपल्या दुकानाचे सर्वात हिट आयटम आहे. आणि आपल्याला कसं आपल्या स्वतःचं प्रोडक्ट आहे, स्वतःची मिल आहे म्हणून आपण एवढे सगळे स्वस्त देऊ शकते आणि सॉफ्ट कापडमध्ये आहे. ऑलओव्हर असं मीनाकारी पल्लू आहे, पूर्ण डिझाईन्स आहे शेवटपर्यंत गोल्डन बुट्टीमध्ये. रुक्मणी पैठणी म्हणून ओळखून जाते नाव आपल्याला. सोळाशे रुपयाला दोन, जे की सिंगल साडीची किंमत आहे ती मार्केटला सोळाशे रुपये, आपल्या इथे ऑफरमध्ये सोळाशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे. एका साडीच्या किमतीत आपल्याला दोन बसणार आहे. ह्याच्यामध्ये मिक्स डिझाईन येणार बघा, डिझाईन याच्यामध्ये कसं मिक्स येते, चंद्रकोरची बारीक डिझाईन्स, मुनियार डिझाईन्स, बॉर्डरमध्ये प्रत्येक वेगळे वेगळे येते.
चंद्रकोर आहे.
हे बघा रुक्मणी पैठणीमध्ये बघा, आता पावसाळ्यामध्ये खूप स्वस्त आणि मस्त ऑफर काढलेले आपले तळेगाव दाभाडे इथे, जे की नवीन शोरूम झाले आपले बघा. कलर इतके व्हेरायटी खूप आहे ना, खूप छान छान डिझाईन पीस आहे बघा. सोळाशे रुपयाला दोन रुक्मणी पैठणीमध्ये. हे बघा, हे पण पॅटर्न सध्या एक नंबर लेटेस्ट चालते आता. बनारसी सिल्कमध्ये आहे बघा, किती सुंदर साडी ऑलओव्हर असं मऊ सुतातली आहे, जे की मार्केटला सतराशे आणि अठराशे रुपये किंमत याची. आपल्याला आता मान्सून धमाकादार सेल ऑफरमध्ये अठराशे रुपयाची साडी मात्र अकराशे पन्नासला बसणार आहे तुम्हाला. सॉफ्ट सिल्क आहे, ऑल ओव्हर मीनाकारी डिझाईन्स वेल्समध्ये येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. याच्यामध्ये कलर पण आहे, सात ते आठ कलर आहे बघा. कलर पण बघू शकते, ब्ल्यू कलर, वांगी कलर, अंजेरी कलर, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर बघा. मोरपंखी कलर, आंबा कलर, राणी कलर, जे की मार्केटला किंमत आहे अठराशे रुपये, आपल्याला अकराशे पन्नासला तुम्हाला ही साडी भेटणार बघा, अकराशे पन्नास रुपयाला. हे बघा बेंगलोर कांजीवरम मध्ये बघा, हे पण सध्या एक नंबर ऑफर मध्ये आहे, बेंगलोर कांजीवरम मध्ये आहे ते, जे की मार्केटला किंमत आहे चौदाशे नव्वद रुपये, आपल्याला इथे ऑफर मध्ये मात्र सातशे नव्वदला भेटणार तुम्हाला. हे मान्सून धमाकादार ऑफर सातशे नव्वदला किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्ही बघू शकता कितकी फ्रेश कलर आहे. आणि हे ऑफर आपल्याला इथे पण आहे, तळेगावला पण आहे आणि चिंचवडला पण आहे बघा. कांजीवरम मध्ये बघा, बेंगलोर कांजीवरम मध्ये म्हणते याला, मात्र सातशे नव्वद रुपयाला बघा. हे बघा. हे पण लिलन कॉटन मध्ये ऑफिसवर साडी एकदम लाईट वेट मध्ये, जे की हे पण मार्केटला आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे. हे बघा, हे सर्व ते हे पण एक नंबर आयटम चालणार आहे. कल्याणी सिल्क मध्ये म्हणा किंवा गडवाल सिल्क मध्ये म्हणा, काय काय वेगळे वेगळे नाव सांगते याच्यामध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे अकराशे नव्वद, बाराशे नव्वद, एक हजार नव्वद असे विकते. आपल्याकडे इथे ऑफर मान्सून सेलच्या धमाकामध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे आणि सिंगल साडी घेतल्या गेली तर सातशे नव्वदला सिंगल साडी बसणार आहे. ह्याच्यामध्ये कलर बघायला गेले तरी आठ ते दहा कलर आहे बघा. कलर पण बघू शकतो आपण, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे. पंधराशे रुपयाला दोन गडवाल सिल्कमध्ये बघा, पंधराशे रुपयाला दोन गडवाल सिल्कमध्ये, जे की मार्केटला किंमत याची एक हजार नव्वद, बाराशे नव्वद, अकराशे नव्वद विकते. मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये गडवाल सिल्क पंधराशेला दोन ठेवले आता.